नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. रानातनी आलेली दिवस मावळायला लागलेला आहे आणि संध्याकाळच्या जेवणाची तयारी चाललेली. आता सगळी रानातली कामं पण झाली, गुरांचं आवरलं आणि आता म्हणलं संध्याकाळच्या जेवणाची तयारी करायची. तर आता काय बनवू म्हणून हा प्रश्न पडला होता, म्हणून एका नाही एकदम डोक्यात आलं बघा, काय नाही चला आपण एक ना आज वेगळा पदार्थ, म्हणजे सगळीजणीच खात्यात ती वेगळा पदार्थ म्हणून एका नाही खरडा बोंबील बनवणार आहे. आता खरडा बोंबील बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतंय ना ते आपण पाहून घेऊ. बोंबील बनवण्यासाठी का नाही मी एक डिश भरून बोंबील घेतलेली, इथं धन घेतलेले, पांढरं तीळ, चवीपुरतं मीठ, तेल, एक कांदा, कोथिंबीर, लसूण, हिरव्या मिरच्या, जिरं आणि हळद. तर आता चूल पेटलेली, तर सगळ्यात अगोदर एका नाही आपल्याला जेवढं साहित्य आपल्याला भाजायचंय ना ती भाजून घ्यायचं. कढई आता आपल्याला अगोदर चांगली गरम करून घ्यायची. कढई चांगली गरम झालेली तर सगळ्यात अगोदर आपण आहेत ना ह्या मिरच्या भाजायला टाकायच्या. तर चांगली अशी भाजून घ्यायची. मिरचीला चांगला डाग पडस्तवर चांगला असा डाग पडलाय, त्याच्यातच आपल्याला टाकायचा आहे लसूण. एक कुडी लसणाची सोलून घेतलेली. मिरच्या भाजत आल्यामुळं का नाही आता लसूण सुद्धा आपल्याला चांगला भाजून झालेला आहे. आता ह्याच्यातच आपल्याला टाकायचं तर धन, धन जेवढं आपल्याला पाहिजेत ना तेवढंच आपण टाकणार आहे. आता ह्याच्यातच आपल्याला टाकायचे तर एक मुठभर पांढरं तीळ आणि जिरं. मस्त असं हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचंय. आपली भाजून झालेली इथं आता ही आपण ह्या ताटलीत काढून घ्यायचे तर. आणि आपल्याला आता हे बोंबील भाजून घ्यायचे. तर बोंबील सुद्धा आपल्याला चांगला असं भाजायचं. तर जेवढा बोंबील तुम्ही चांगला भाजता का नाही एवढा का नाही बोंबलाचा वास आणि चव लय वाढते. म्हणून एका नाही बोंबील आपल्याला चांगला असा भाजून घ्यायचा आहे. बघा बोंबील सुद्धा चांगला रंग बदलस्तवर आपण भाजून घेतलेले. इथं एकदा बोंबलाला ना कडकपणा आलेला आहे. आता ही बोंबील भाजलेलं आहेत ना आपण एका भांड्यात काढून घ्यायचं. आता ह्याच कढईमध्ये का नाही आपल्याला गरम पाणी करून घ्यायचंय बोंबील धुण्यासाठी. गरम पाण्याने बोंबील धुतलं ना म्हणजे बोंबलाचा वास कमी होतो आणि एकदम बोंबील असं मऊसूद पडत्यात. त्याच्यामुळे का नाही गरम पाण्याने धुतलं की बोंबील मऊ पडला की मग शिजायला जास्त वेळ लागत नाही, म्हणून आपल्याला का नाही गरम पाण्याने धुवायचंय. आता का नाही आपण वाटण वाटस्तवर ही गरम पाणी झालेलं आहे ना ह्या बोंबीलमध्ये वतून ठेवायचं. बोंबील बुडेपर्यंत ही पाणी वतलेलं आहे गरम. आता आपल्याला घ्यायचंय वाटण वाटून. जे घेतलेलं आहे ना हे आपल्याला वाटणात घ्यायचंय आणि मीठ टाकायचंय ह्याच्यात, चवीपुरतं टाकायचं. म्हणजे काय होतं पटकन मिरची अशी वाटली जाते. आता ही वाटताना का नाही आपण ही कोथिंबीर मी धुवून स्वच्छ करून घेतलेली, ह्यातली निम्मी कोथिंबीर सुद्धा आपल्याला वाटणात घ्यायची. बोंबील करायचं म्हणलं का नाही नेहमी हिरव्या मिरचीचा करायचा, म्हणजे का नाही मस्त लागतो. कोथिंबीर वाईट जास्त वापरायची खरड्या ह्याला बोंबलाला. पण जर एखाद्या वेळेस जर आपल्या घरामध्ये कोथिंबीर कमी असेल तर आपण धन तर घालतोच का नाही, त्याच्यामुळे कोथिंबीरीचा तर वास त्या खरड्या बोंबीलमध्ये राहतो. आता ही सगळी जिन्नस वाटून घेते चांगली.
सगळं वाटण आपलं वाटून झालेलं आहे. ह्या डिशमध्ये काढते.
काय बनवते आज?
खरडा बोंबील.
खरडा बोंबील होय.
तर ही पाट्याचं पाणी जे आहे आपलं मसाला वाटलेला, ही सुद्धा आपल्याला ह्या खरड्या बोंबीलसाठी वापरायचे. आता आपल्याला ह्यो कांदा चिरून घ्यायचा आहे. बोंबील तुम्ही काळ्या चटणीचा करा, म्हणजे कांदा लसूण मसाल्याचा करा, नाहीतर हिरव्या मिरचीचा करा, पण ना बोंबलाला ह्यो कांदाच घालायचा. जेवढा भरपूर कांदा घालचाल ना एवढा बोंबल मस्त असा लागतो. आता आपण एका नाही बारीक असा चौकोनी कांदा ह्यो चिरून घ्यायचा आहे. ह्याच डिसात मी चिरून घेते वाटण वाटलेल्या डिशमध्ये. कांदा चिरून झालेला आहे, कढई सुद्धा चांगली तापलेली. आता ह्याच्यात घालायचे आपल्याला तेल. झालेलं आहे. आता ह्या गरम तेलमध्ये आपल्याला एका नाही कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. चांगला लाल होईपर्यंत आपल्याला कांदा भाजायचा आहे. कांद्याचा रंग बदललाय, कांदा सुद्धा आपला चांगला भाजला गेलेला आहे. आता हे आणि आता ही वाटून वाटलेली का नाही आपण वाटणातली मसाला आपण चांगला ह्या तेलात तळून घ्यायचा आहे, म्हणजे एकजीव करून भाजून घ्यायचा. हा मसाला सुद्धा का तेलात भाजला का नाही, ह्याला सुद्धा जसा कांदा लसूण मसाल्याला तेल सुटतं ना, तसंच ह्या हिरव्या मिरचीच्या मसाल्याला सुद्धा चांगला असं तेल सुटतं. फक्त ह्यो चांगला असा खरपूस असा हा भाजून घ्यायचा आहे आपल्याला मसाला.
जस तोपर्यंत नाही का नाही आपण ही गरम पाण्यात ठेवलेला बोंबील आहे का नाही पहिला धुवून घ्यायचा आहे. एकदम मस्त असा उरकामलेला आहे बोंबील, एकदम मऊ पडला, एकदम लवचिकपणा ह्याला झालेला आहे, त्याच्यामुळे अजिबात सुद्धा वेळ लागत नाही शिजायला. आता पटकन ही आहे का नाही आपण गरम पाण्यात ही बोंबील डिसात काढून ठेवायचा. एकदम असं ह्याच्यातलं गरम पाण्यामुळे सगळी घाण अशी निघून गेली, तरी सुद्धा आपण परत एकदा गार पाण्याने धुवून घ्यायचं. असं दोन पाण्याने बोंबील धुवून घ्यायचं. डिसातलं बोंबील ह्याच्यात ओतते, एकदम स्वच्छ पाणी झालं बघा. चांगलं नितळून घ्यायचं ही. आता हे मस्त असा भाजलेला आहे, आता तेल सुद्धा सुटलेलं आहे. आता हा पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला कांद्यात मिसळून. आता ह्याच्यात एक चमचा अंदाज हळद टाकायची. आता ह्यो धुवून घेतलेला बोंबील ह्याच्यात सोडायचं. वाटण वाटताना आपण मीठ घेतलं होतं तरी सुद्धा थोडंसं वरून मीठ टाकायचं. आता चांगलं ह्याचं परतून घ्यायचं आहे आपल्याला. चांगला असा बोंबील आपल्याला परतायचा आहे. परतताना जितका सुंदर असा दिसतोय का नाही, छान असा एकदम मस्त असा वास सुद्धा मस्त सुटलेला आहे. एकदम जणू ही बघताच तोंडाला इतकं पाणी सुटलंय का नाही की असं वाटतंय का नाही झाल्यानंतर पटकन जेवायला घ्यावं. एकदम मस्त असा बोंबील परतताना दिसतोय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचंय पाणी. पाणी मात्र आपल्याला लय वापरायचंच नाही ह्याला.
एवढ्या पाण्यातच आपल्याला मस्त असा खरडा बोंबील तयार करून घ्यायचा आहे, कारण जास्त पातळ बनवायचा नाही. ह्याच्यातलं पाणी मस्त असं आटणार आहे, कारण ह्यातला जो मसाला आपण भाजून वाटलेला आहे, पण तरी सुद्धा शिजायला आणि मसाला यातला चांगला मुरण्यासाठी का नाही एवढं पाणी वतलेलं आहे. मस्त अशी ह्याची उकळी फुडून घ्यायची, म्हणजे आपला खरडा बोंबील तयार होईल. आपला खरडा बोंबील तयार झालेला आहे, बघू शकता एकदम तेल बिल मस्त असं सुटलेलं आहे. आता आपण हलवून बघूया, एकदम सुक्का असा त्याला म्हणायचं खरडा बोंबील. वास सुद्धा मस्त सुटलेला आहे. आपला खरडा बोंबील तयार झालेला आहे एकदम मस्त असा, आणि ह्यातला बोंबील सुद्धा शिजलेला आहे. हा बघा, बघू शकता मस्त असं तयार झालेला आहे. आता ही कढई खाली उतरून ठेवते. आता ह्याच्यावरती आपल्याला टाकायची कोथिंबीर. आता परत हलवून घेते. आता ही आपल्याला कढई खाली ठेवायची, म्हणजे काय होईल की जी आपण वरून जी कच्ची कोथिंबीर टाकलेली का नाही, ह्याच्यावरती झाकण ठेवलं का नाही एकदम मस्त असं का नाही उरकमल. ह्याच्यावरती झाकण ठेवते. आता भाकरी टाकते, म्हणजे भाकरी टाकत टाकतच जेवायला बसतेला. बाजरीच्या भाकरी इथं पीठ एकदमच चाळलेलं नाही, त्याच्यामुळे डायरेक्ट घेतलं तरी चालण्याजोगं. वशाटाचं कुठला बी पदार्थ केला ना तरी त्याच्यासोबत भाकरीच असावी. मग तुम्ही अंडी करा, मटण करा, नाही तर काही बोंबील करा, पण त्याच्याबरोबर भाकरी असेल का नाही जेवण काय लयच भारी होतं. आणि बाजरीची भाकरी असली तर मग काय एकदमच भारी. आता भाकरी टाकत टाकत पहिली भाकरी भाजली की ते जेवाय बसा.
हो.
मस्त भाजली आता भाकरी. आता एवढी भाकरी भाजली की जेव.
जेवतो की. झालं का नाही? अगदी की जेवाय.
हो झाले झाले, देऊ का?
वाडकी.
हा वाढते. तासा बोंबील झालाय आपला खरडा बोंबील. आता भाकरी पण झालेली. काय होतंय, दिवसभर पोरं भुकायलेली असतात ना, संध्याकाळची मग जेवायला लवकरच करावं लागतंय. आता भाकरी भाजत भाजतच घे जेवून.
या मंडळी जेवाय.
कसला झालाय रे?
हा, एकच नंबर झालाय की.
झालाय ना?
हम्म.
पोटभर जेव बाबा, अजून घे.
नादच खोळा आपण. आय होय.
हा.
खरडा बोंबील करा तसं चिकन खरडा कर की.
करू की.
एकच नंबर झालाय.
झालाय.
हम्म.
पोटभर जेव, भाकरी घे अजून.
हम्म.
कसं आहे, संध्याकाळच्या आता पार 8 वाजायला आलेले आहेत. रानात येऊन उरकायचं म्हणलं का नाही की गुरांचं ही सगळं करावं लागतं, धारा बिरा असत्यात, मग वाय जरा उशीरच होतोय. पण आता उन्हाळा दिवस असल्यामुळं का नाही माणूस बी काय एक टायमिंग जेवतो या आणि ती पाणी पिऊनच नको होते, मग ते संध्याकाळच्या लवकरच भुका लागते. आता ह्यांचं वडील गेले तर गावाकडं, माणसं गावाकडं जातात, त्याच्यामुळे वाई जरा उशीर होतो यायला, तर पोरं मग घेतात आपली जेवण. तर चला मग मंडळी, आमचा जर आता बोंबील खरडा जर आवडला असेल तर आमच्या आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचा खरडा बोंबील कसा काय झालाय का नाही ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.